आपट्याच्या पानांना सुख, समृद्धी आणि विजयाचं प्रतीक मानलं जात असल्यानं दसऱ्याच्या दिवशी ही आपट्याची पानं एकमेकांना देऊन सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा असं म्हणण्याची पद्धत आहे. त्यामागे पौराणिक कथा तर आहेच, पण तुम्हाला माहिती आहे का, ही आपट्याची पानं आरोग्यासाठीही महत्वाची आहेत. कशी? तर या आपट्याच्या पानांना आयुर्वेद आणि पारंपरिक औषधांमध्ये विशेष महत्त्व असल्याचं म्हटलंय. आपट्याच्या पानांचे अनेक आरोग्यदायी फायदे सुद्धा आहेत. त्यातला पहिला फायदा म्हणजे ही पानं पित्त आणि कफदोष हे कमी करण्यासाठी मदत करतात. ही पानं चवीला तुरट आणि थंड प्रकृतीची असल्यानं ती शरीरातलं अतिरिक्त पित्त आणि कफदोष बॅलन्स करायलाही मदत करतात. दुसरं म्हणजे उष्णतेमुळे किंवा इतर कारणांमुळे लघवीला जळजळ होत असेल तर त्यावर या पानांचा रस अत्यंत गुणकारी मानला जातो. पोटाचे विकार जसं की कॉन्स्टिपेशन, ॲसिडिटी, अपचन, जुलाब यासारख्या समस्यांवरही ही पानं फायदेशीर ठरतात. आपट्याच्या पानांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि अँटीमायक्रोबियल गुणधर्मही असतात. काही संशोधनानुसार आपट्याच्या पानांचा अर्क रक्तातील ग्लुकोजची पातळी कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतो. तसंच कोलेस्ट्रॉलचं प्रमाणही सुधारतो. त्वचेवरती जखम किंवा व्रण असतील तर आपट्याचं साल किंवा पानांचा लेपही उपयुक्त मानला जातो. गालगुंडावरही याचा वापर केला जातो. पण ही पानं औषध म्हणून प्यायची नेमकी कुठल्या स्वरूपात, असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर विशेषतः ज्यूस किंवा काढ्याच्या स्वरूपात ही घेतली जातात किंवा पावडर स्वरूपातही ती घेता येतात. पण ज्यांना मधुमेह, थायरॉइड किंवा इतर कोणताही गंभीर आजार असेल त्यांनी औषध म्हणून ती घेण्यापूर्वी आयुर्वेदिक डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. थोडक्यात काय, तर ही आपट्याची जी पानं आहेत ती शरीरासाठी आरोग्यदायी सोनं म्हणूनही वापरता येतात. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी LagavBattiला नक्की फॉलो करा.